नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण पाहणार आहोत बेसनाचे लाडू. तर बराच वेळेस आपण लाडू करतो तर ते दाणेदार होत नाही किंवा टाळूला चिटकतात. तर ह्या चुका होऊ नये त्याकरता इथे मी काही खास अशा टिप्स सांगितलेल्या आहे, त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर अतिशय सोप्या पद्धतीने आज आपण दाणेदार लाडू बनवूयात. त्याकरता लागणारे साहित्य काय आहे ते बघूयात. ते मी वजनीप्रमाणे 250 ग्रॅम तूप घेतले. 500 ग्रॅम इथे आपल्याला जाडसर असं बेसन पीठ घ्यायचे. तर इथे आपण शक्यतो लाडवासाठी जाडसर असे पीठ दळून आणायचे किंवा रवाळ असे पीठ दळून आणलेत. तर इथे मी वजनीप्रमाणे 450 ग्रॅम पिठी साखर घेतली. इथे तुम्ही 500 ग्रॅम देखील साखर वापरू शकता. तर हे बेसन पीठ आपल्याला रवाळ घ्यायचे म्हणजे लाडू आपले छान असे दाणेदार होतील. तर आपण बेसन पीठ भाजून घेऊयात. त्याकरता इथे मी गॅसवर कढई गरम करून घेतली. आता यामध्ये आपण अर्धे तूप घालणार आहोत. शिल्लक राहिलेले तूप आपण नंतर वापरणार आहोत. तर तूप इथे आपल्याला पूर्ण वितळून घ्यायचे. आता इथे आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची. तूप गरम झाले की यामध्ये आपण बेसन पीठ घालून घेऊयात. मंद गॅसवर एक 15 ते 20 मिनिटे आपण एकसारखं हलवत बेसन पीठ भाजून घेऊयात. तर इथे आपल्याला बेसन पीठ भाजण्यासाठी शक्यतो जाड बुडाची कढई वापरायची, म्हणजे पीठ आपले खाली करपणार नाही आणि वास देखील येणार नाही. त्याकरता इथे जाड बुडाची कढई वापरावी. एकसारखं हलवत आता हे पीठ भाजून घेऊयात. तर याआधी मी माझ्या चॅनलवर 1 किलो शंकरपाळ्याची रेसिपीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी खाली देते, ती देखील तुम्ही इथे बघू शकता. तर इथे तुम्हाला लाडू बनवण्यासाठी वाटीचे प्रमाण हवे असेल ते देखील मी खाली लिस्टमध्ये देणार आहे, ते तुम्ही इथे बघू शकता. तर राहिलेले थोडे तूप देखील आपण यामध्ये घालून एकसारखं हलवून हे पीठ भाजून घेऊयात. तर इथे आपल्याला मंद गॅसवरच हे पीठ भाजायचे, म्हणजे एकसारखे आपले पीठ इथे भाजले जाईल. तर इथे मी 2 वेळेस तूप वापरले, राहिलेले तूप देखील आपण आता घालणार आहोत. तर इथे आपल्या पिठाचा कलर छान असा चेंज झाला आहे. तर इथे आपल्याला तुपाचे प्रमाण अगदी परफेक्ट हवं आहे, यामुळे इथे आपले लाडू छान असे तयार होतील. जसं जसं आपण पीठ भाजत जाऊ तर त्याला पूर्ण तूप सुटत जाते. राहिलेले तूप देखील मी यामध्ये घातले. तूप घातले की आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर बराच वेळेस आपण लाडू करत असतो तर पीठ कसे भाजावे हे माहीत नसते. तर इथे तुम्ही बघू शकता पीठ आपलं तुपामध्ये छान मिक्स झाले. तर इथे आपण जसे जसे पीठ भाजत जाऊ तसं पिठाला इथे तूप सुटलं जातं आणि इथे आपलं पीठ छान असं परफेक्ट असे भाजले जातात. तर इथे आपले पीठ भाजत आले आहे आणि याचा सुगंध देखील खूपच छान येतोय. तर इथे तुम्ही बघू शकता पिठाला छान असे तूप सुटले, म्हणजे इथे पीठ आपलं छान असं परफेक्ट असं भाजले गेले. तर इथे आपल्याला पीठ भाजण्यासाठी टोटल 30 मिनिटे लागलेत.
तरी ते पीठ आपल्याला खूप असा सोनेरी रंगावर भाजायचा नाही, अगदी हलकंसं आपण इथे हे पीठ भाजायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवली तरी ते आपलं पीठ परफेक्ट असे भाजल्या जाईल. तरी ते आपण जसे जसे पीठ भाजू तर ह्या पिठाला तूप सुटतं. तुम्ही बघू शकता सर्व बाजूनी पीठ छान असं पातळ झालं आहे, म्हणजे ते आपलं पीठ परफेक्ट असं भाजत आले. तर पीठ भाजल्यानंतर आता यामध्ये आपण असं एक जिन्नस घालणार आहोत, यामुळे लाडू आपले छान असे दाणेदार तयार होणार आहेत. तर आता पिठाला आपण थंड पाण्याचा सबका मारणार आहे. तरी ते मी वाटीमध्ये पाणी घेतले. अशा पद्धतीने आपण 3 ते 4 वेळेस पाण्याचा सबका मारायचा आहे. तरी ते मी टोटल 4 चमचे पाणी घातले. पाणी घेतले की आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर आता आपण पाणी घातल्यामुळे इथे मिश्रण आपलं पातळसर दिसते. एक 5 मिनिटे आपण हे मिश्रण छान असं घट्टसर तयार करून घेऊयात. तर इथे आपलं मिश्रण छान असं घट्टसर झाले. आता हे मिश्रण आपण ताटामध्ये काढून घेऊयात. तूप सुटल्यामुळे इथे पीठ आपलं पातळसर दिसतंय. तर अशा पद्धतीने तिथे आपल्याला बेसन पीठ भाजायचं आहे. तर इथे मी ताटामध्ये पीठ काढून घेतले. आता हे पीठ आपण 15 ते 20 मिनिटे थंड करून घेऊयात. तरी ते आपल्याला पीठ खूप असं थंड करायचं नाही, थोडंसं कोमट असताना त्यामध्ये आपल्याला साखर मिक्स करायची. खूप जर पीठ इथे आपलं गरम असेल तरी ते आपल्याला साखर घातल्यानंतर मिश्रण आपलं पूर्ण पातळ होईल. त्याकरता अगदी कोमट झालं की यामध्ये आपण मिश्रण काढून घेऊयात. किंवा मिश्रण खूपच थंड झाले तर लाडू देखील इथे आपल्याला वळता येणार नाही. त्याकरता प्रमाणात इथे आपल्याला पीठ थंड करून घ्यायचे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा विलायची पावडर घालूया. विलायची पावडर घातली की हे मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण थोडी थोडी करून पिठी साखर घालायची. पिठी साखर घातली की हाताने आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर तुम्हाला इथे पीठ पातळ वाटत असेल, पण जेव्हा आपण यात साखर घालू तसे तसे पीठ हे घट्टसर होत चालतं. राहिलेली साखर देखील यामध्ये आपण घालून घेऊयात. साखर घातली की सर्व मिक्स करून घेऊयात. तर साखर आपल्याला पिठाला सर्व बाजूने एकसारखी चोळून घ्यायची. तुम्ही ते बघू शकता हाताने अशा पद्धतीने आपण सर्व पीठ मिक्स करायचे, म्हणजे साखर सर्व बाजूने सारखी मिक्स होईल. तर इथे मी हाताने सर्व पिठी साखर मिक्स करून घेतली. तुम्ही इथे मॅशरने सुद्धा हे पीठ मिक्स करून घेऊ शकता किंवा तांब्याच्या साहाय्याने देखील हे पीठ मिक्स केले तरी चालेल. आता आपण लाडू वळायला घेऊयात. त्यावर थोडेसे पीठ घेऊन अशा पद्धतीने गोल आकार द्यायचा आहे. आता तळ हातावर घेऊन अशा पद्धतीने आपण लाडवाला गोल असा आकार देऊन घेऊयात. अशा पद्धतीने आपण हातावर गोल गोल फिरवून घ्यायचे, म्हणजे लाडवाचा आकार छान असा गोल येईल.
आता यावर तुम्ही पिस्त्याचे काप किंवा काजूचे काप देखील लावू शकता. आता यावर मी पिस्त्याचे काप लावते. तर राहिलेले देखील लाडू ह्याच पद्धतीने आपण बनवून घेऊयात. तर इथे मी सर्व लाडू बनवून घेतले. जसं आपण हे लाडू थंड होतील तसा हा लाडू आपला घट्टसर आणि आवळला जाईल. तर खूपच छान असे दाणेदार इथे आपले लाडू तयार झालेत. एक लाडू आपण आता कट करून बघूयात. तर इथे आपण कोणताही कलर न वापरता पिवळसर इथे आपले लाडू छान असे दिसत आहे आणि रवाळ देखील झालेत. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जो कोणता मी रेसिपीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याची लिंक सर्वात पहिले तुम्हाला दिसेल. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी उज्ज्वला रेसिपीला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.